स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये two B H K luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये collector N A row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school, bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये.
आज सकाळी आठच्या सुमारास राहाता शहरातील फायनान्स कंपनीच्या ऑफिसला आग लागली. सकाळी आठ वाजता बँकेच्या शटरमधून धूर येत असल्याचं नागरिकांच्या लक्षात आलं. जागा मालक यांना ही घटना समजताच त्यांनी राहाता नगरपालिका अग्निशमन विभागाला माहिती कळवली. मात्र राहाता नगर परिषदेची अग्निशमन गेल्या एक महिन्यापासून कामासाठी सोलापूरला पाठवली आहे. त्यामुळे आग विझवण्यासाठी शिर्डी नगरपालिका, साईबाबा संस्थान यांना पाचारण करण्यात आलं. आग वाढत होती, मात्र शिर्डी नगरपालिकेची अग्निशमन पंचेचाळीस मिनिटांनी घटनास्थळी आली. अग्निशमन आल्यानंतर राहता नगरपालिकेचे अशोक साठे, अनिल कुंभकर्ण यांनी आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न केले. या आगीत बँकेचे फर्निचर, कम्प्युटर असं लाखो रुपयांचं नुकसान झालं. राहता नगरपालिकेची अग्निशमन नादुरुस्त असल्यानं या आगीला आटोक्यात आणता आलं नाही. याबाबत नागरिकांमध्ये नाराजी व्यक्त होते.
नगर परिषदेच्या बाबतीत बोलायचं ठरलं तर मला असं समजलं होतं की काही दिवसापूर्वी राहता नगर परिषदेची फायर फायटर गाडी खराब झालेली आहे, रिपेअरिंगला टाकलेली आहे. अर्थात ह्या इमर्जन्सी सर्व्हिसेस आहेत, त्याला पंधरा दिवस महिनाभर असा कालावधी लागता कामा नये. जर समजा असा जर कालावधी लागत असेल तर त्यासाठी काहीतरी पर्यायी व्यवस्था असणं हे निश्चितच गरजेचं आहे. दुसरी गोष्ट अशी की राहता नगर परिषदेकडे मोठ्या गाडी व्यतिरिक्त एक बुलेट गाडी आहे. ती बुलेट गाडी जर समजा जर ह्या ठिकाणी जर आग विझवण्यासाठी आली असती तर तिने आग विझली असती, किंवा आग विझली जरी नसती तर मला असं प्रामाणिकपणे वाटतं की समजा इथे येऊन तिच्या तिने काही काम केलं नसतं, लोकांचा आक्रोश वाढला नसता, लोकांचं नुकसान होऊ नये. शेवटी शासनाने जी बुलेट बनवलेली आहे ती कुठली तरी आग विझवण्यासाठी आहे, ती काय उघड्यावरचा काय छोटासा कचऱ्याचा ढीग ढीग विझवण्यासाठी नक्कीच नाही आहे.
मला असं मी, मी ज्यावेळेस आलो आणि बघितलं की नगर परिषदेचे अशोक साठे या ठिकाणी होते, त्यानंतर एक मी आल्यानंतर पाच मिनिटांनी साधारण शिर्डी नगर परिषदेची गाडी आली आणि त्याच्यानंतर आग विझवायला सुरुवात केली. पण तोपर्यंत जवळजवळ शंभर टक्के जे काही त्या बँकेचं होतं ते जळून खाक झालेलं आहे. हे निश्चितच योग्य नाही. आग लागल्यानंतर मला असं समजते की साधारण एक तासभराने फायर फायटर गाडी पोहोचते. आता इथून प्रवरानगर झालं, शिर्डी झालं, किती हाकेच्या अंतरावर आहे. जर आग लागल्यानंतर त्या ठिकाणी ते अग्निशमन कर्मचारी आहेत, त्यांनी जागेवर उपलब्ध असणं गरजेचं आहे. जेवढं डिस्टन्स आहे शिर्डी ते राहता ट्रॅव्हलिंग दहा ते पंधरा मिनिटाचा, याच्यापेक्षा जास्त उशीर होता कामा नये, एवढंच माझं प्रामाणिकपणे म्हणणं आहे. नाही, निश्चितच भाऊ, राहता नगर परिषदेकडे किंवा शासनाने पर्यायी व्यवस्था म्हणून समजा मोठी गाडी खराब झाली तर त्याच्यासाठी बुलेट हा पर्याय दिलेला आहे. आणि त्याच्यानंतर समजा त्या विभागाशी संबंधित कर्मचारी, अधिकारी किंवा शिवसाहेब, मी शिवसाहेबांशी बोललो, मला ज्यावेळेस फोन आला मी शिवसाहेबांना फोन केलं, साहेब म्हटले पर्यायी व्यवस्था केलेली, राहत्याची गाडी खराब आहे. मी इथं आलो, त्याच्यानंतर दोन मिनिटांमध्ये शिर्डी नगर परिषदेची गाडी आली. पण आता अशा प्रकारचा विलंब का आणि कुठे होतो हे समजून घेणं फार गरजेचं आहे. बघा, लोकांचं नुकसान होणं हे राष्ट्राचं नुकसान आहे आणि राष्ट्रीय संपत्तीचं नुकसान होणे हा आपला प्रामाणिक हेतू आहे.
आठ वाजता थोडासा नॉमिनल धूर येत होता, तर धूर येत असल्यानंतर का आता नगरपालिकेला कॉन्टॅक्ट केलं. कॉन्टॅक्ट केल्यानंतर नेहमीप्रमाणे फोन झाले, पण अग्निशमक दलाची गाडी अवेलेबल नसल्यामुळं त्यांनी शिर्डी नगर परिषदेला कळवलं, पण गाडी येण्यास इतका उशीर झाला की तोपर्यंत काहीच राहिलं नाही आणि सगळं म्हणजे मिसमॅच झालं सगळ्या गोष्टी.
मी Equitas bank assistant branch manager Valmik Gaikwad. सकाळी मला प्रॉपर्टी ओनर यांचा आठ वाजता कॉल आला की असं असं झालंय, तुम्ही लवकर या. तर मला पोचूपर्यंत पण त्यांनी सर्व अग्निशामक वगैरे त्यांना कॉल केलेला होता, पण मला पोचूपर्यंत कोणी अग्निशामक दल इथं पोचलेलं नव्हता. त्यामुळे थोड्या आगीचं प्रमाण हे जास्त प्रमाणात झालंय आणि त्याच्यामुळे आग जास्त पेटून सगळं रा खाली मध्ये रा ब्रांचमध्ये सगळी राख झालेली आहे सध्या.
काय काय नुकसान अ, साधारण मध्ये झालं असेल?
तर ते सांगता येत नाही सर की शक्यतो काहीच राहिलं नाही, काय झालं हे सांगता येत नाही, कारण ब्रांच बंद होती, काल पण सुट्टी होती, सॅटर्डेला पण सुट्टी होती, त्यामुळे मध्ये काय झालं हे सांगता येत नाही.
काहीच राहिलं नाही.
तोपर्यंत प्रॉपर्टी ओनर आहे त्यांनी कॉल केलेला होता, त्यांनी सांगितलं अग्निशामक येते, पण अग्निशामक येण्यासाठी डिले झालं, त्यामुळे जास्त प्रमाणात आग लागून गेली. डॉक्युमेंट होते, पीसी होते, पाच पीसी होते, प्रिंटर होते, त्याच्यानंतर काही डॉक्युमेंट आहेत, ते डॉक्युमेंट पण आहेत त्याच्यामध्ये, अं, त्याच्यानंतर टेबल्स आहे आणि फर्निचर आहेत, कॅश नाही.
काय होती?
चार एक मेला मांडवे येथे जलशुद्धीकरण प्रकल्पाची मोठी योजना आहे, एच डी पी पाईप सर्व पेटलेले होते. आमदार राधाकृष्ण विखे पाटील कार्यालयातून आम्हाला कॉल आला. त्यावेळेस रस्त्याहून जाताना, कोल्हापूर बेलापूर रस्त्यावर जाताना समोरच्या ट्रकने अचानक ब्रेक दाबल्यामुळे मागच्या बाजूने अ, किन्नर साईडच्या बाजूने गाडीला धक्का लागला आणि शोचं नुकसान झालं. परिणामी सदर गाडी साधारणतः अ, द- आठ ते नऊ तारखेला सोलापूर देवी फायर येथे रिपेअर करता टाकलेली आहे. तांत्रिकदृष्ट्या त्यामुळं वेळ लागत आहे, तर तरी पण त्यामुळं त्या ठिकाणी ती गाडी एक दोन चार दिवसात येईल. पर्यायी व्यवस्था आमच्याकडे बुलेट आहे, परंतु बुलेट ज्यावेळेस मी प्रत्यक्ष या ठिकाणी मला फोन आला आणि या ठिकाणी आलो तर बुलेटच्या कार्यक्षमतेपेक्षा आग मोठी होती, त्यामुळं बुलेट अ, आम्ही या ठिकाणी उपलब्ध केली नाही. कारण बुलेट आणून त्यामध्ये काय करणार काय नाही, इथे लाईटही नव्हती. त्याला चाळीस लिटर पाणी आहे त्याच्या सिलेंडरमध्ये आणि फायर एक्सटिंग्विशर सुद्धा आहे, परंतु त्या ठिकाणी आग इतकी मोठी झाली होती, आतून लोळ येत होते आगेचे, त्यामुळे त्या बुलेटचा उपयोग नव्हता, म्हणून ती गाडी आम्ही उपलब्ध या ठिकाणी आणलेली नाही.
स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत जिल्हा न्यायालयाजवळ, अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंदप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, ऐंशी दहा बावीस बारा तेरा. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव. श्री पांडुरंग तुपे, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, त्र्याऐंशी ऐंशी त्र्याण्णव चौऱ्याण्णव एकवीस. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स.
श्रीराम पार्क राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.